सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या निकालानुसार TET सेवेतील सर्व शिक्षकांना बंधनकारक केलेली आहे. मग शिक्षकांवर टांगती तलवार का? उत्तर प्रदेशने दाखल केली याचिका. आजची ही पुढारी वृत्तपत्रातील लेख सविस्तर पाहूया मित्रांनो. देशात पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गाचे शिक्षक सध्या मानसिक तणावाचा सामना करीत आहेत, कारण सर्वोच्च न्यायालयाने शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET उत्तीर्ण करण्याचा निर्देश देण्यात आलेले आहेत. गेल्या काही काळापासून केंद्र आणि राज्य सरकारने ज्ञानदान करण्याव्यतिरिक्त शिक्षकांकडून असंख्य कामे करून घेत आहेत. हे करत असतानाच अलीकडे सर्वोच्च न्यायालय निर्णयात म्हटल्यानुसार पहिली ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना TET उत्तीर्ण करणे गरजेचे आहे. ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा अधिक राहिलेली आहे त्यांना 2 वर्षाच्या आत TET उत्तीर्ण व्हावेच लागेल. या काळात TET परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांना नोकरीवर पाणी सोडावे लागणार किंवा त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती घ्यावी लागेल. अर्थात ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी राहिली आहे त्यांना TETचे बंधन घातलेले नाही, मात्र बढतीसाठी ते अपात्र राहतील. हा नियम सरकारी आणि खाजगी दोन्ही प्रकारच्या शिक्षकांवर लागू राहील. तूर्त अल्पसंख्याक विद्यालयांना यातून वगळले आहे. अल्पसंख्याक प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या मोठ्या पीठाकडे सोपवले आहे. पण एकूणातच या निर्णयाच्या काटेकोर अंमलबजावणी केली जाणार असल्याचे म्हटले जात आहे. शिक्षकांच्या मते भरतीच्या वेळेस संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करूनच सेवेत दाखल झालो. नियुक्ती होताना सर्व नियम अटींचे पालन केले. त्यामुळे आता सेवेच्या शेवटच्या टप्प्यात TET उत्तीर्ण करण्याबाबतचा आदेश न्यायसंगत राहू शकतो का? प्रत्यक्षात 50 ते 55 वर्षापेक्षा अधिक वयोगटातील शिक्षकांना तुम्ही उत्तीर्ण झाला नाहीत तर नोकरी गमवावी लागेल असे सांगितलं तर त्यांच्या मानसिक तणावात आणखी भर पडेल. या कारणामुळे शिक्षक हैराण झालेले आहेत. शिक्षकांसाठी वेळोवेळी रिफ्रेशन अभ्यासक्रम सुरू असतात. त्यापेक्षा सरकारने शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी शिक्षकांना प्रशिक्षण दिलेले असते तर आणखी बरे झाले असते. या प्रकारच्या अतार्किक निर्णय शिक्षकांवर थोपविणे अन्यायकारक आहे. TET संबंधी हा निर्णय तार्किक नाही. शाळेत मोठ्या संख्येने M.Ed, B.P.Ed, M.Ed, B.Ed, D.Ed, BTC अभ्यासक्रम पूर्ण केलेले शिक्षक आहेत. अनेक शिक्षक अनुकंपा तत्वावर रुजू झालेले असतात आणि तेही नियमांच्या चौकटीतच. शिवाय भरतीचे निकष वेगवेगळ्या काळात वेगवेगळे आहेत. उत्तर प्रदेशात 1998च्या अगोदर 12वी उत्तीर्ण आणि BTCच्या आधारावर शिक्षकांची भरती केली जात असे. 1999पासून ही पात्रता पदवीधर आणली आणि यात काही B.Ed, BPEd मंडळी देखील दाखल झाली. म्हणजे तत्कालीन काळात निकषांचे पालन करत उमेदवार शिक्षक क्षेत्रात दाखल झाला आहे. यातील एक व्यावहारिक अडचण म्हणजे एखादा 12वी उत्तीर्ण शिक्षकाला TET उत्तीर्ण व्हायचे असेल तर त्याला अगोदर पदवी उत्तीर्ण व्हावी लागेल आणि नंतर BTC प्रशिक्षण घ्यावे लागेल. म्हणजेच यात बराच काळ जाऊ शकतो. दुसरीकडे TET उत्तीर्ण होण्यासाठी केवळ 2च वर्षाची मुदत देण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांच्या निर्देशानुसार उत्तर प्रदेशात TETच्या बंधनाबाबत पुनर्याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्यांनी म्हटल्याप्रमाणे राज्यातील शिक्षक अनुभवी असून त्यांना वेळोवेळी प्रशिक्षण दिलेले आहे. अशावेळी त्यांची पात्रता सेवेकडे दुर्लक्ष करणे योग्य ठरणार नाही.
हिमाचल प्रदेश हे राज्य याच मुद्द्यावर पुनर्याचिका दाखल करण्याचा विचार करीत आहे. एकंदरीत नियम आणि कायद्याच्या चौकटीत भरती झालेले असताना TET सारखा निर्णय लादणे अन्यायकारक आहे. यामुळे याबाबत पुनर्विचार व्हायला हवा, असं या ठिकाणी शिक्षकांचं म्हणणं आहे. आता महाराष्ट्र शासन देखील पुनर्याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहे, पण केव्हा दाखल करतं हे अद्याप कळलेलं नाही. धन्यवाद मित्रांनो.